नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रात शेतकऱ्याची अवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. एकीकडे निसर्गाचं प्रचंड लहरी वर्तन तर दुसरीकडे बँकांचे वाढते दडपण, कर्जाचा डोंगर, हमीभावाचा अभाव आणि बाजारात दलालांचं वर्चस्व, या सगळ्यांमध्ये अडकून पडलेला शेतकरी आज अक्षरशः मृत्यूच्या छायेत उभा आहे. गेल्या तीन वर्षांत फक्त मराठवाडा या एकाच विभागात तीन हजार नव्वद शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही संख्या केवळ आकड्यांमध्ये पाहता आली असती जर त्यामागे दुःख, वेदना आणि सरकारच्या वचनभंगांचा डोंगर नसता. ही फक्त मराठवाड्याची स्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्राची मोजदाद केली तर ती संख्या हृदय पिळवटून टाकणारी ठरते. आज आपण फक्त मराठवाड्याबद्दल बोलतोय कारण मराठवाड्यामध्ये आज जे काही सुरू आहे, शेतकऱ्यांचे अक्षरशः हाल होत आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी महायुती पक्षाने म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचा समावेश असलेल्या सत्ताधाऱ्यांनी एक अत्यंत ठळक आणि गाजलेलं आश्वासन दिलं होतं. आम्ही सत्तेत आलो की शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू. या एका आश्वासनावर अनेक शेतकऱ्यांनी आपल्या आशा केंद्रित केल्या. त्यांना वाटलं आता खरंच आपल्या अडचणींना तोडगा मिळेल. हजारो मतं महायुतीच्या पारड्यात टाकली गेली. सत्ता पुन्हा एकदा त्यांच्या हाती आली, पण आश्वासन मात्र हवेत विरून गेलं. आज सत्तेत येऊन दहा महिने उलटले, पण कर्जमाफीचा निर्णय फक्त कागदोपत्री समित्यांपुरता मर्यादित आहे. एकही ठोस योजना, एकही अंमलबजावणी, एकही तारीख, काहीच ठरलेलं नाही. प्रत्येक वेळी याबाबत प्रश्न विचारला असता नवीन आश्वासन मिळतंय. दरम्यान आता निसर्गानेही शेतकऱ्यांची कसोटीच पाहिली आहे. मराठवाड्यात गेले कित्येक आठवडे, गेले कित्येक दिवस अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालं. जमिनी खरडून गेल्या, उभं पीक वाहून गेलं, अनेक कुटुंब उघड्यावर आली. याच पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली. त्यांनी सरकारला स्पष्ट मागणी केली की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या आणि सातबारा कोरा करा, नाहीतर रस्त्यावर उतरू, असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील सरकारवर प्रश्नांचा भडीमार केला. ऐंशी हजार कोटींचे महामार्ग उभे राहू शकतात तर अन्नदात्यांसाठी सरकारकडे निधी का नाही, हा मुद्दा मन हेलावून टाकतो. खरंच जेवणाच्या ताटात पोळी ठेवणाऱ्या हातांकडे निधी नाही, पण गाड्यांना चांगले रस्ते देण्यासाठी सरकार दररोज कोट्यानुकोटी खर्च करतंय. दुसऱ्या बाजूला बँका मात्र त्यांच्या कामात कसलीही खंड पडू देत नाहीयेत. शेतकऱ्यांच्या घरांवर कर्जफेडीच्या नोटिसा पोहोचू लागल्यात. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची भ्रांत असताना शेतकरी बँकेकडून जप्ती टाळायची की पोरांना पोटभर जेवू द्यायचं या यक्ष प्रश्नासमोर उभा आहे.
शिवाय काही बँका वसुलीसाठी थेट जमिनीवर लालसर झेंडे लावतायत, जणू काही शेतकऱ्याने पैसे नाही परत केले म्हणजे तो गुन्हेगारच. पण याच बँकांना हजारो कोटींचं कर्ज बुडवणाऱ्या उद्योगपतींना वसूल करण्याची घाई नसते. ही दुजाभावाची वागणूक आहे आणि ती केवळ अन्यायकारक आहे तर अपमानाचीही आहे. अशा परिस्थितीत सरकारने जाहीर केलेली दोन हजार कोटींची मदत पुरेशी आहे का? संपूर्ण मराठवाड्यासाठी हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झाल्यानंतर हे फक्त तोंडाला पाण्याचा थेंब देण्यासारखं आहे. सातबारा कोरा करणं ही केवळ राजकीय घोषणा राहू नये, तर ती शासनाची नैतिक जबाबदारी असली पाहिजे. कारण शेतकऱ्याचं कर्ज हे त्याचं अपयश नाही, ते व्यवस्थेचं अपयश आहे. महागडं बियाणं, अपुरी बाजारभाव, वाढती खतं आणि मजुरीची टंचाई यामध्ये शेतकऱ्यानं पिकं घ्यायची, कमाई करायची, कर्ज फेडायचं आणि घर चालवायचं हे सगळं अशक्य समीकरण आहे. शेतकरी जिवंत आहे पण मनाने तो थकलाय. तो फक्त आर्थिक कर्जात नाही, तो भावनिक दिवाळखोरीत आहे. आजच बार्शी येथे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. फक्त बँकेकडून नाही तर शासनाकडून, समाजाकडून आणि शेवटी स्वतःच्या नशिबाकडूनही अपेक्षा ठेवणं त्यांनी थांबवलंय. शासन समित्या नेमतंय, अधिकारी पाहणी करतायत, मंत्री भेटी देतायत, पण या सगळ्यांचं अंतिम उत्तर काय असणार आहे? अजून किती दिवस विचार चालू आहे हेच उत्तर देणार आहे. आणि आता मूळ प्रश्न, सात बारा कधी कोरा होणार? हा सात बारा कोरा करण्यासाठी अजून किती मृत्यूंची वाट पाहावी लागणार? याचं उत्तर आता येणाऱ्या काळातच सरकारकडून अपेक्षित आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.